Vedanta institute of medical sciences या संस्थेच्या वतीने पालघर जिल्ह्याच्या डहाणू परिसरामध्ये वैद्यकीय महाविद्यालय अतिशय प्रभावीपणे चालवलं जातं. या संस्थेच्या दीडशे विद्यार्थ्यांचा दीक्षांत समारंभ नुकताच मुलुंड परिसरातील कालिदास नाट्यगृहामध्ये संपन्न झाला. जवळपास दीडशे विद्यार्थ्यांना यावेळेस वैद्यकीय पदवी बहाल करण्यात आली. हे विद्यार्थी गेली सहा वर्ष संस्थेमध्ये मेडिकलचं शिक्षण घेत होते. या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी विधान परिषदेचे सभापती श्री राम शिंदे हे आवर्जून उपस्थित होते. वेदांता इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसची ही दुसरी बॅच यंदाच्या वर्षी बाहेर पडली आहे. आदिवासी भागामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने हे वैद्यकीय कॉलेज या ठिकाणी सुरू आहे आणि याचा आपल्याला अभिमान आहे. हेच विद्यार्थी पुढे जाऊन सर्वसामान्य जनतेची सेवा करतील असा विश्वास यावेळेस सभापती श्री राम शिंदे यांनी व्यक्त केला.
आदिवासी भागामध्ये चांगल्या पद्धतीनं चालवलेलं हे कॉलेज आणि त्या संदर्भामध्ये आता त्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये एम बी बी एस पदवी प्राप्त करून आज विद्यार्थी सहा वर्षाचं शिक्षण पूर्ण करून सामाजिक आणि या आरोग्य सेवेमध्ये सहभागी होत आहेत. तर निश्चित स्वरूपामध्ये एक चांगलं काम या निमित्तानं मला उपस्थित राहता आलं आणि चांगल्या पद्धतीनं या संस्थेने काम केलेलं आहे. विद्यार्थी निश्चित स्वरूपामध्ये आपल्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीनं करिअर घडवतील, आपल्या आईवडिलांचं नावाबरोबरच या संस्थेचं नाव देखील रोशन करतील आणि आपल्या जीवनामध्ये यशस्वी होतील असा माझा विश्वास आहे.
ग्रामीण आणि आदिवासी भागामध्ये Vedanta institute of medical sciences हे वैद्यकीय महाविद्यालय चालवण्यात येतं. या ठिकाणी विद्यार्थ्यांना परिपूर्ण डॉक्टर म्हणून घडवण्याचं काम करण्यात येतं. पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण आणि आदिवासी भागामध्ये चालवण्यात येणारं हे कॉलेज अतिशय उत्तम पद्धतीने काम करत आहेत, याचा आपल्याला सार्थ अभिमान असल्याचं वन रुपी क्लिनिकचे संस्थापक डॉक्टर राहुल घुले यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. या विद्यार्थ्यांनी आयुष्यात पुढे उत्तम काम करावं, जनतेची चांगल्या पद्धतीने सेवा करावी, केवळ या संस्थेचंच नाही तर आपल्या आईवडिलांचं देखील नाव मोठं करावं अशी अपेक्षा यावेळी डॉक्टर राहुल घुले यांनी व्यक्त केलं.
आज वेदांता मेडिकल कॉलेज डहाणू पालघर या संस्थेचा दुसरा दीक्षांत समारंभ होता आणि या समारंभासाठी राज्याचे विधान परिषदेचे सभापती श्री डॉक्टर प्राध्यापक माननीय राम शिंदे साहेब आलेले होते. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हा समारंभ संपन्न होत आहे आणि एकशे पन्नास डॉक्टर आज इथे पदवी घेऊन आज उद्याच्या त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तयार होऊन जात आहे. त्याचा आम्हाला अतिशय आनंद होत आहे. या कार्यक्रमासाठी मलाही प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं, त्याबद्दल आम्ही उपस्थित राहिलो. मलाही आनंद वाटला, संस्थेने बोलवलं, संस्थेचे मी आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
श्री कमलेश शहा यांच्या अध्यक्षतेखाली वेदांता इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसची वाटचाल प्रभावीपणे सुरू आहे. एकशे पन्नास डॉक्टरांनी आपलं वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून ते आता समाजाची सेवा करण्यासाठी बाहेर पडले आहेत, याचा आपल्याला अभिमान असल्याचं कमलेश शहा यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
मैं बहुत खुश हूँ कि सेकंड बैच अपने हमारे कॉलेज से बाहर निकला है और मैं स्टूडेंट्स के लिए बहुत बहुत शुभकामनाएं देना चाहता हूँ. I am really happy about the things.
Vedanta institute of medical सायन्सेसची ही दुसरी बॅच आता समाजाची सेवा करण्यासाठी डॉक्टर बनून बाहेर पडली आहे. दीडशे डॉक्टर आता समाजासाठी उपलब्ध झाले आहेत. भविष्यात देखील अशाच पद्धतीने उत्तमोत्तम डॉक्टर घडवण्याचं काम ही संस्था करत राहील, असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करण्यात आला.